बऱ्याच वेळा ना असं होतं की कामं आपण काढून घेतो, पण त्यांना संपवायला जे आहे ते बरेच दिवस लागून जातात आणि ती कामं काही संपत नाही. आज माझं तसंच झालं. मी डब्बे जे आहे ते एवढ्या एक्साइटमेंटमध्ये काढलेले होते की चला आज यांना काहीही करून clean करायचेत आणि परत त्यांना सेट करून ठेवायचे. पण पाऊस असल्यामुळे त्यांना एक दिवस आणि एक रात्र द्यावंच लागणार होतं थोडंसं ड्राय होण्यासाठी. म्हणून मग मी त्यांना बाल्कनीत ठेवलेले होते आणि यासाठी मी त्यांना बाल्कनीत राहू दिले because पावसाचे दिवस आहेत आणि आत्ता काही धूर वगैरे जास्त येत नाही, म्हणून त्यांना राहू दिले मी ॲज it is बाल्कनीमध्ये. पण मला माहीत नव्हतं की ते बाल्कनीत राहून ते दोन दिवस तसेच पडून राहतील, because कृष्णालाही बरं नव्हतं आणि त्यानंतर घरातली कामं दुसरी वाढली तर डब्बे राहिलेच साईडला आणि मुलांना बरं नसलं ना की मग थोडंसं टेन्शन येतं बरं का, की त्यांना हॉस्पिटलला घेऊन जा, मग त्यांच्याच मागे फिरा. आणि लिटरली तीन दिवसापासून माझी रात्रीची झोपही नाही आहे आणि रात्री मी ना कितीही झोपलेली नसली पण तरीसुद्धा मला दिवसा झोप येत नाही, म्हणून मी ना दिवसा झोपतच नाही आणि रात्रीची झोप माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते. पण मुलं आजारी असले की मग रात्रीची झोप मात्र आपली उडते. सो हे असं रुटीन चाललेलं होतं, म्हणून ह्या डब्यांकडे काही वळलीच नाही. आज फायनली कृष्णाला थोडंसं ओके ओके वाटत होतं, एकदम बरं नव्हतं पण थोडंसं ओके ओके होतं. मग म्हटलं चला आज ही डब्बे जे आहेत ते सेट करून ठेवूया. आणि मी नंतर विचार केलेला की जे माझ्याकडे छोटे छोटे जार आहेत ना त्यांनाही मी तिथे ठेवून देते, कारण भरपूर स्पेस आहे तिथे आणि इकडे खाली जे आहे ते जागा नाही आहे एवढी, मला ॲडजस्टमेंट करावी लागते प्रत्येक गोष्टीसाठी. म्हणून मग म्हटलं हे जे जार आहेत त्यांनाही तिथे ॲडजस्ट करूया, म्हणजे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत ते मला व्यवस्थित ॲडजस्टमेंट करता येईल. म्हणून मी जेवढे बारीक बारीक जार होते ना सगळे असे समोर ठेवून दिले. आणि असं नाही आहे प्रत्येक वेळेस मला इथे वरती kitchen ओट्यावरच चढावं लागेल, खालूनही माझं स्टूल घेऊन तिथे आरामात हात पुरतो, म्हणून मग मी ते जार तिथे ठेवले. आणि हे जार मला रोज लागणारे आहेत, पण जे बारीक मसाल्यांचं सामान आहे ना तो मी छोट्या मसाल्याच्या डब्यात काढलेला आहे, त्यामुळे मग ओके आहे की इथे राहू शकतात हे जार व्यवस्थित. आणि जे काम मी करते ते डबल करणं खूप गरजेचं असतं, म्हणून तो पण नंतर वरती चढला, त्याने ते उघडून बघितलं, ते लावून बघितलं, हे अशी कामं तिथं चाललेली होती. पण त्यानिमित्ताने का होईना मला परत हा टूर तुमच्यासोबत दाखवला गेला की हे सेट करून अशा प्रकारे दिसतंय, नाहीतर ते काही दाखवलं गेलंच नसतं. बऱ्याच गोष्टी अशा असतात ना की मी विचार करते चला सेट केल्यावर दाखवते, पण ते काही होत नाही. त्यानंतर इथे एक स्टीलची मांडणी होती माझी, ती पण मी काढून घेतली आणि तिला व्यवस्थित डायरेक्ट घासून घेतली. तर ती क्लिप काही मी घेतली नाही, कारण बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे जेव्हा मी मांडणी घासते तेव्हा. पण आता म्हटलं ठीक आहे आपणच हे काम पटकन करून घेऊया, उगाचच कृष्णाला अजून ताप वगैरे आला तर हे काम राहायचं. आणि ह्या रॅकवर इतके बारीक भांडे आहेत ना ते सगळी खाली पडलेली होती, तर त्यांना वरती लावायची होती, नाहीतर मग खूप पसारा वाटत होता घरामध्ये. म्हणून मग मी ना आधी हे काम जे रॅक घासण्याचं काम होतं ते मी असंच करून घेतलं बिना कॅमेराचं. आणि आता नंतर बघा इथे जे आहे ना तर ती वॉल जी आहे थोडी काळपट वाटत होती, कारण तिथे माझं देवघर पण आहे, त्यामुळे थोडंसं दिव्याचं पण काळं होत असेल कदाचित, माहीत नाही कशामुळे, पण मी ती व्यवस्थित clean केली ना तर बघा किती फरक पडला, म्हणजे खूप मस्त दिसायला लागली आता.
ते जे लिक्विड मी लास्ट टाईम तुमच्यासोबत शेअर केलेलं होतं त्याच लिक्विडने हे सगळे डाग काढून टाकले आणि आता फायनली रॅकही व्यवस्थित सेट करून देते. आत्ता मी परत माझ्या डोक्यात विचार आलेला होता की रॅक आता वेगळ्या पद्धतीचा सेट करते, फक्त यावर स्टीलचेच भांडे ठेवते आणि त्याच प्रकारे मी केलं. थोडेसे ॲल्युमिनियम आणि स्टील मिक्स करून मग मी तिथे असं व्यवस्थित सेट करून दिलं आणि आत्ता फायनली तो रॅक खूप छान दिसतोय. पुढे दिसेलच तुम्हाला, मी दाखवेलच. पण असं थोडंसं घरात क्लिनिंग झालं ना मग खूप छान वाटायला लागून जातं. आणि ही थोडीफार क्लिनिंग करणं गरजेचं आहे, कारण आता सगळे सण चालू होतील आणि मग घरात तशीच घाण राहिली की काही करावंसं वाटत नाही, म्हणून मग मी ही किचनची क्लिनिंग करायला काढलेली आहे.
kitchen आवरून हालत इतकी खराब झाली आहे ना की काय सांगू. आत्ता थोडासा स्वतःसाठी चहा ठेवलेला आहे मस्त आणि रॅक जो आहे तो असा सेट केला आहे. आता उद्या जे आहे ते इकडचं सेट करायचं आहे. पसारा बघा किती पडला आहे, म्हणजे जो पण एक्स्ट्रा सामान आहे ना तो सगळा तिथे पडला आहे असं समजा. आणि हा रॅक जो आहे एकदम मस्त सेट झालेला आहे. त्यानंतर आता स्वतःसाठी इथे चहा ठेवला आहे आणि इकडे जी आहे ती मस्त कांद्याची भाजी जी आहे ती रेडी झाली आहे. याची जी रेसिपी आहे ती तुम्हाला येईल उद्या. आत्ता रेसिपी डन झाली आहे, त्याची रेसिपी उद्या येईल शॉर्ट्समध्ये. आणि उद्या जे आहे तर ते मला हे खाली पण पूर्ण घासून घ्यायचं आहे, सो उद्या हे पण clean करायचं आहे. बघते मी हा व्लॉग किती मोठा होतो, नाहीतर मग याचा मी आता पार्ट टू करेल आणि हा जो व्लॉग आहे तो पार्ट वनमध्ये येईल. मनीष अजून आलेले नाही आहेत, कृष्णा टी व्ही बघतोय. आज थोडंसं कृष्णाला बरं वाटतंय, दोन दिवसापासून तब्येत बरी नव्हती, तर उद्या स्कूलला पाठवेल त्याला. दोन दिवसापासून स्कूलला पण गेलेला नाही आहे, सो बघते उद्या पाठवते त्याला स्कूलला. सो उद्यापासून व्यवस्थित रुटीन चालू होईल. मुलं आजारी असले की घरात काहीच समजत नाही की काय करायचं कसं करायचं, काहीच समजत नाही. सगळं आपल्यावर पूर्ण जो प्रेशर असतो ना तो येऊन जातो, त्यामुळे मग ना हालत खराब होऊन जाते. आणि त्यात अजून घर आवरायचं म्हणजे वेगळंच टेन्शन असतं. असो, रॅक झालेला आहे सेट फायनली. आणि आत्ता उद्या बाकीचं जे kitchen आहे ते पण पूर्ण करायचं आहे, ट्रॉलीज clean करायचे आहेत, भरपूर कामं आहेत. मी म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी बोलून घेऊया. चहा डन झाली आहे, चला मी आता चहा घेते.
आता पुढचं जे kitchen आवरायचं होतं ते काही झालेलंच नाही आहे अजून, कारण कृष्णाची थोडीशी तब्येत खराब झालेलीच आहे, म्हणून म्हटलं राहू दे, मी काही पसारा काढलेला नाही आहे, त्याला डॉक्टरकडे न्यावं लागतंय सारखं म्हणून. तर बाकीचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल तुमच्यासोबत. आत्तापुरता एवढंच. Thank you so much for watching. Bye bye.